श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो आणि तुमचा दिवस आनंदात जावो. मंडळी, मुलगा असो किंवा मुलगी, प्रत्येक आईवडिलांना असं वाटत असतं की आपल्या मुलांनी अभ्यासात खूप प्रगती करावी, त्यांना प्रत्येक गोष्टीत यश मिळावे, खेळात असतील तर ते त्यात त्यांनी नाव कमवावं, तसेच त्यांचं चांगलं करिअर घडावं. पण बऱ्याचदा काय होतं, बरीच मुले अशी असतात, चंचल असतात, त्यांचं मन चंचल असतं, त्यामुळे त्यांचं अभ्यासात मन लागत नाही. की काही वेळा काय होतं, अभ्यास तर मुलं करत असतात पण ती घाबरत असतात, सतत घाबरत असतात. समाजापुढे बोलायला किंवा शिक्षकांपुढे वर्गात बोलायला त्यांच्याकडे कॉन्फिडन्स कमी असतो, आत्मविश्वास कमी असतो. तर आपल्या मुलांची शैक्षणिक प्रगती व्हावी, त्यासोबतच त्यांच्याकडे आत्मविश्वास यावा, यासाठी प्रत्येक आईने मुलांसाठी काही उपाय करायचे असतात. तर ते काय उपाय आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघायचे आहे. आपलं मूल केवढंही असो, शाळेत जाणारा असो, कॉलेजला जाणारा असो किंवा मोठ्या वर्गातली परीक्षा देणारा असो, तर त्यासाठी हे प्रत्येक आईवडिलांनी करायचे उपाय आहेत. सुरुवातीला पालकांनी स्वामींची सेवा ही संकल्प पूर्ण करायची आहे. तुम्ही संकल्प बोलून दाखवायचा आहे, संकल्प करायचा आहे, आपल्या मुलाच्या शैक्षणिक प्रगतीसाठी हे आपण करणार आहे स्वामी सेवा, असं स्वामींना सांगून आपण सेवेला सुरुवात करायची आहे. आईवडिलांनी ही सेवा केली तर मुलांना त्याचं निश्चितच फ फळ मिळणार आहे, नक्कीच लाभ होणार आहे. आईने मुलांसाठी दर पौर्णिमेला स्वामींचा उपवास करायचा आहे, त्यामुळे मुलांना नक्कीच शैक्षणिक यश मिळेल. त्यासोबतच मुलांना हे तुम्ही उपवास तर करणारच आहेत, पण त्यासोबतच मुलांना अभ्यास करण्यासाठी प्रोत्साहित करायचं आहे, त्यांना प्रत्येक गोष्टीत प्रोत्साहन द्यायचं आहे, जेणेकरून त्यांच्यातला आत्मविश्वास वाढेल. आणि हा झाला पहिला उपाय, दर पौर्णिमेला स्वामींचा उपवास करणे. त्यासोबतच जर तुम्हाला उपवास जमत नसेल तर दर गुरुवारी गुळपापडीचा नैवेद्य तुम्ही महाराजांना दाखवायचा आहे. उपवास जमत असेल तर दर पौर्णिमेला तुम्ही स्वामींचा उपवास करायचा आहे. नसेल जमत, शारीरिक तक्रारी असतील, वय झाला असेल तर तुम्ही उपवास नाही केला तर चालेल, पण त्याच्याऐवजी तुम्ही दर गुरुवारी गुळपापडीचा नैवेद्य महाराजांना दाखवायचा आहे आणि मुलांच्या यशासाठी स्वामींजवळ प्रार्थना करायची आहे. अजून एक उपाय तो म्हणजे तुम्ही मठात, स्वामींचा मठ असेल जवळ घराजवळ, तर तिथे जाऊन तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा हा यशाचं प्रतीक आहे. असं केल्याने देखील तुमच्या मुलांना यश मिळू शकतं. आणखीन एक उपाय तो म्हणजे दर पौर्णिमेला घरी किंवा मठात स्वामींचे पादुका पूजन करायचे आहे. स्वामींच्या पादुका पूजनाने देखील शैक्षणिक यश लाभते. हे असे अगदी छोटेसे आणि साधे उपाय तुम्ही करायचे आहेत, त्यामुळे तुमच्या मुलांना निश्चितच याचा लाभ होणार आहे. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.